आज या ठिकाणी मी स्वतः माननीय रावसाहेब पाटील दानवे यांची भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. ज्या काही जुन्या गोष्टी कळत न कळत कोणाकोणी घडल्या असतील त्या सर्व पोटात घालून घ्यायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा नव्याने हे दोन परिवार, दोन पक्ष आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी एक नवीन संकल्प करायचं ठरवलं आणि तो आशीर्वाद मला दादांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चितपणे भविष्य काळामध्ये जे काय होईल ते चांगलंच होईल.
भाऊ, याच्या आधी तुम्ही सुद्धा गो एका गळ्यात गळे घातले होते दिल्लीला,
नाही, आता ते ठीक आहे,
हा, दिल्लीला मनोमिलन झालं.
त्याच्यानंतर परत असं
नाही तो तो आता भूतकाळ झाला. भविष्य काळामध्ये नवीन संकल्प आहे आमचा, या नवीन संकल्पावर आम्हीच टीका राहू.
आता हे कायम राहणार का याच्या पुढं?
वाघाला जखमी करून तुम्हाला काय मिळालं?
नाही, जखमी आम्ही काही केलं नाही, त्या सर्व तुमच्या गोष्टी आहेत, ते आम्ही नाही केलं जखमी. तरीच त्यांना इथं आलो की सभेला त्यांनी यावं आणि त्यांनी मान्य केलं.
साहेब प्रचारात राहणार आहे का आता काय?
याचा
शंभर टक्के राहतील.
याचा परिणाम पूर्ण जिल्ह्यात कसा आहे?
जिल्ह्यात राज्यात होईल, राज्यामध्ये चांगला मेसेज जाईल. ते जिल्ह्याचे नेते नाहीत, राज्याचे नेते आहेत.
अद्याप तुमच्या पक्षाचे नेते इथेही युतीचं धर्म
शंभर टक्के करतील, सर्व करतील. आज आजच्या नंतर सर्व ठिकाणी काम सुरू होईल. होतो आतापर्यंत मी वेळ मागत होतो फार दिवसाची, पण ती आज भेटली त्यांच्याकडून.
म्हणजे वरून वरून एक झाले का असं मन मिळेल?
आता ते तुम्हाला काळ सांगेल ना पुढचा.
आज यांची तर वेळ निघून गेली, हे तर चाल, हे तर माझी झाली. <laughs>
पण तो जखमी आहे.
नाही, जखमी काय, जखम बरी होत असते कायम, जखम तीच होतच असते.
नाही नाही, पण जखमी वाघ जास्त खतरनाक असतो.
वाघ आहे ना, जखम सोडून द्या, वाघ आहे ना.
आपण वाघाच्या याच्यातून चालले. हा.
दोघंही वाघ आहेत आम्ही, काय विषय नाही.